बासुंदी आपल्याकडे सण असेल किंवा कधी पाहुणे येणार असतील तर आपण हमखास बाजारातून बासुंदी विकत आणतो. बासुंदी हा महाराष्ट्रातील तसेच भारतातील लोकांचा आवडता गोड पदार्थ आहे. आपल्याकडे बऱ्याच सणांना बासुंदी पुरीचा बेत केला जातो. तर आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी बासुंदी कशी बनवायची, तेही योग्य प्रमाणबद्ध पद्धतीने आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने. थोडीशी मेहनत आणि थोडासा वेळ बासुंदी बनवायला जास्त लागतो, पण घरातल्या बासुंदीची चव ही खूप भन्नाट आणि अप्रतिम असते. बासुंदी कशी बनवायची यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सविता, स्वाद किचनमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. बासुंदी बनवण्यासाठी आपण जे भांडं घेणार आहोत ते आधी स्वच्छ धुवून घेतलेलं असावं. तेलकट किंवा त्याला कोणताही वास नसावा, कारण की आपण इथे दुधाचा पदार्थ करणार आहोत. थोडंसं आपल्याला भांडं जे घ्यायचं आहे ते पसरट असावं. आता इथे मी पसरट कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये मी थोडंसं पाणी घालते. पाणी यासाठी घालायचं की आपण इथे जे 1 लिटर दूध घेणार आहोत ते खाली तापवताना लागू नये. आता आपण इथे 1 लिटर दुधाचा वापर करणार आहोत. 1 लिटर दूध मी इथे म्हशीचं घेतलेलं आहे. आपण हवं तर गाईचं दूध घेऊ शकता, पण एक नेहमी लक्षात ठेवा की बासुंदी बनवताना दूध हे फुल क्रीम असावं. आता दुधाला उकळी येईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवायची आणि दुधाला एकदा उकळी आली की गॅसची फ्लेम आपण ही स्लो करूयात. स्लो गॅसवरती जी बासुंदी आपण बनवतो तिची चव खूप अप्रतिम लागते, कारण की जेव्हा आपण स्लो गॅस करतो तेव्हा त्याच्यावरती जी साय येते ती साय आपण या दुधामध्ये पुन्हा टाकतो. आता आपण एका पळीमध्ये थोडंसं कोमट दूध घेऊया. थोडंसं पळीभर दूध घेते, थोडंसं दूध कोमट करून घ्यायचंय आणि त्यामध्ये आपल्याला चिमूटभर केसर घालायचं आहे. आता केसर आपण आपल्या आवडीनुसार घालू शकता, पण केसरमुळे बासुंदीला रंग खूप छान येतो, त्याचबरोबर चवही छान लागते. आता इथे मी दूध घेतलेलं आहे, थोडंसं कोमट करायला ठेवलं होतं मी, तर त्यामध्ये मी थोडंसं चिमूटभर केसर घालणार आहे. आपण हवं तर थंड दुधामध्येही केसर घालू शकता एका वाटीमध्ये घेऊन. आता केसर घातल्यानंतर आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि थोडा वेळ आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे थोडा वेळ बाजूला ठेवल्यामुळे यामध्ये केसरचा रंगही छानसा उतरला जाईल. आपण पाहू शकता. आता ही मी बाजूला ठेवून देते. आता आपल्याला घ्यायचे आहेत काजू. 1 लिटर जर दूध असेल तर त्यासाठी आपल्याला फक्त 20 ग्रॅम काजूचा वापर करायचा आहे. आता हे काजू आपण एका मिक्सरच्या जारमध्ये याची पावडर बनवून घेऊयात. पावडर बनवताना ती ओबडधोबड नाही वाटायची आपल्याला, चांगली बारीक करून घ्यायची. आता इथे आपण मिक्सरच्या जारमध्ये काजू घालूयात आणि त्याची चांगली बारीक पावडर करून घेऊयात.
आता ही पावडर आपली इथे तयार झालेली आहे. बाकीचे पदार्थ आपण पाहूया. इथे बेदाणे घेतलेले आहे. बेदाणे घेताना काळजी घ्यायची की ते खवूट नसावेत. आणि इथे मी ड्राय फ्रुट्स घेतलेले आहेत. आपण आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घेऊ शकता. बारीक कट करून 1 लिटरचं दूध असेल तर त्यासाठी आपल्याला 0.75 कप साखर घ्यायची आहे. ही आहे आपली काजूची पेस्ट आणि हे आहे आपलं दूध जे आपण त्याच्यामध्ये केसर घालून ठेवलेलं होतं ते. आता हे दूध आपण पाहू शकता की केसर घातल्यामुळे दुधाचा रंग बऱ्यापैकी पिवळा झालेला आहे, रंग चेंज झालेला आहे. आता आपण दूध चांगलं आटवत ठेवलेलंच आहे एका साईडला मंद गॅसवरती, आणि अशी साई येते त्यावेळेला ती साई मोडून आपल्याला पुन्हा दूध हे ढवळून घ्यायचं आहे. आपण हवं तर बासुंदी बनवताना दुधामध्ये म्हणजे ज्या भांड्यामध्ये आपण दूध तापवत ठेवलं त्याच्यामध्ये एखादी प्लेट ठेवू शकता. यामुळे काय होईल की दूध हे खाली लागलं जाणार नाही किंवा करपलं जाणार नाही. आता हे दूध आपण असं एकसारखं ढवळत घ्यायचं आहे किंवा ढवळत राहायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे जे मागाशी आपण केसर घालून एक वाटीभर दूध तयार केलं होतं ते आपण यामध्ये घालूया. पण पाहू शकता केसर घातल्यामुळे दुधाचा रंग छान चेंज झालेला आहे. शक्यतो सुरुवातीलाच केसर घालायचं म्हणजे दुधामध्ये ते उकळल्यामुळे दुधाचा रंग छान बदलला जातो. आता इथे आपण केसर घातलेलं आहे. दूध चांगलं पुन्हा ढवळून घेऊया. आपण जर बासुंदी जर मीडियम गॅसवरती केली तर तिची चव फारशी चांगली लागत नाही जेवढी ती स्लो गॅसवरती लागते. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहे जे आपण 20 ग्रॅम काजूची पावडर करून घेतलेली आहे. आता आपण एक काजू या दुधामध्ये घातलेले आहे. बऱ्याचदा काय होतं की आपण खवा बाजारातून आणतो पण आपल्या मनासारखा आपल्याला खवा भेटत नाही, कारण खवामध्ये खूप आजकाल भेसळ असते. म्हणून मी इथे काजूची पावडर घेतलेली आहे, काजूची पावडर करून घेतलेली आहे. आणि जेव्हा आपण ही काजूची पावडर घालतो त्यावेळेला कधी कधी गुठळ्या तयार होतात. आपण पाहू शकता हे दूध मी ते चांगलं हलवून घेते, पण हे जे दूध आहे त्यातल्या आपल्याला गुठळ्या जर कधी झाल्या तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. आता इथे पाहू शकता थोड्याशा आपल्याला गुठळ्या दिसत आहे, पण पळीच्या साहाय्याने आपण त्या गुठळ्या फोडू शकतो. अशा पद्धतीने एकसारखं हलवत राहिलं की थोड्या वेळातच त्या गुठळ्या फोडल्या जातात, पाहू शकता. आता इथे आपल्याला असंच एकसारखं जी बाजूला साई लागते कढईला ती या दुधामध्ये परत घालायची आहे. पाहू शकता आपण जी बाजूला लागलेली साई आहे ती पुन्हा पुन्हा आपल्याला दुधामध्ये घालायची आहे. आता इथे बऱ्यापैकी आपल्या दुधाचा रंगही चेंज झालेला आहे आणि आपलं दूध आटलेलं आहे. 20 ते 25 मिनिटं लागतात दूध आटायला मंद गॅसवरती. आता आपण आपल्या आवडीनुसार जे ड्रायफ्रुट्स आहेत ते घालूया.
बासुंदी बनवायला थोडासा वेळ लागतो, पण घरच्या बासुंदीची चव बाहेरच्या बासुंदीला कधीच येणार नाही. आता हे ड्रायफ्रुट्स घातल्यानंतर आपण चांगलं पुन्हा ढवळून घेऊया आणि बाजूची साय अशीच अशा पद्धतीने आपण पुन्हा या दुधामध्ये घालूयात. गॅसची फ्लेम ही नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला स्लोच ठेवायची आहे. आता आपण जे बेदाणे घेतले होते ते या बासुंदीमध्ये घालूया. जवळपास आपल्या इथे 70% बासुंदी तयार आहे, 70 ते 80%. आता हे आपल्याला ढवळायचं आहे. बऱ्यापैकी आपलं दूध होतं ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. आता आपल्याला साखर घालायची आहे. 1 लिटर दूध असेल तर त्यासाठी आपल्याला 0.75 कप साखर घालायची आहे. आपण जर जास्त गोड खात असेल तर आपण थोडी जास्त घातली तरी चालेल, पण 1 लिटर दुधाला 0.75 कप साखर हे बरोबर योग्य प्रमाण आहे. साखर घातल्यानंतर फक्त एकदा ढवळायचं आहे आणि गॅस बंद करून आपल्याला यामध्ये घालायची आहे ती वेलची पावडर. वेलची पावडर घातल्यानंतर आपण चांगलं ढवळून घेऊयात. आपण हवं तर थोडंसं जायफळही किसून घालू शकता, पण मी ते घातलेलं नाहीये. तर मस्त इथे परफेक्ट आपली बासुंदी तयार आहे. मस्त रंग आलेला आहे. खव्याचा वापर न करताही रवाळ बासुंदी बनवता येते. आपण पाहू शकता इथे आपल्या बासुंदीला खूप छान रंग आलेला आहे आणि सुवास तर खूप सुंदर येतो. आपली अशी परफेक्ट अशी घरच्या घरी बासुंदी तयार झालेली आहे. आता गुढीपाडवा येत आहे तेव्हा तुम्ही घरी नक्की पुरी बासुंदीचा बेत करा. आजची बासुंदीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास फॅमिलीबरोबर मित्रांबरोबर शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. आपल्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन बटन म्हणजे घंटी नक्की दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.